नमस्कार, मी आकांक्षा, MCN न्यूजच्या जालना बातमीपत्रामध्ये तुमचं स्वागत करते.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी. The skill to heal, the speed to care.
जालन्याच्या गोंदी येथील एका वाळू तस्करावर पोलिसांनी MPDA अंतर्गत कारवाई केली आहे. या आरोपीला एका वर्षासाठी मध्यवर्ती कारागृह हर्सुल येथे स्थानबद्ध करण्यात आले. जालना जिल्हाधिकाऱ्यांनी या वाळू तस्कराविरुद्ध हा स्थानबद्धतेचा आदेश पारित केलाय. जालन्याच्या गोंदी येथील एका वाळू तस्करावर MPDA अंतर्गत कारवाई करण्यात आली आहे. आरोपीला एक वर्षासाठी मध्यवर्ती कारागृह हर्सुल येथे स्थानबद्ध करण्यात आलं. जालना जिल्हाधिकाऱ्यांनी वाळू तस्कराविरुद्ध स्थानबद्धतेचा आदेश पारित केला. आरोपी विरुद्ध गोंदी पोलीस ठाण्यात अवैध वाळू उत्खनन, वाळू चोरी आणि अवैध वाळू वाहतूक अशा विविध गुन्ह्यांची नोंद आहे. आरोपीवर यापूर्वी प्रतिबंधात्मक कारवाई करूनही त्यांचे गुन्हे वाढतच गेले. त्यामुळे या गुन्हेगारांवर प्रतिबंध घालण्यासाठी त्यांच्या विरुद्ध MPDAचा प्रस्ताव जालना जिल्हाधिकाऱ्यांकडे सादर करण्यात आला होता. जिल्हाधिकाऱ्यांनी या प्रस्तावाला मान्यता देत आरोपीला छत्रपती संभाजीनगर येथील मध्यवर्ती कारागृह हर्सुल येथे एक वर्षासाठी स्थानबद्ध केलंय. तुझ्या कारमध्ये शस्त्र आहे, तुझी कार तपासायची आहे असे म्हणत वारंवार टॉर्चर करणाऱ्या पोलिसांविरुद्ध संतप्त होत एका तरुणाने स्वतःच्या अंगावर पेट्रोल ओतून पेटवून घेण्याचा प्रयत्न केला. ही घटना शनिवारी 23 ऑगस्ट रोजी सायंकाळी मुक्तेश्वर द्वार परिसरात घडली. जालना शहरातील इम्रान शेख या तरुणाला गेल्या 3 ते 4 दिवसापासून कदीम जालना पोलिसांकडून वारंवार तपासणीसाठी बोलवण्यात येत होतं. तुझ्याकडे शस्त्र आहे, तुझी झडती घ्यायची आहे असे म्हणून त्याला वारंवार पोलिसांकडून त्रास दिला जात असल्याचा आरोप या तरुणानं केला. शनिवारी सायंकाळी 7 वाजेच्या सुमारास हा तरुण मुक्तेश्वर द्वार परिसरातील एका हॉटेलवर थांबला होता. यावेळी कदीम जालना पोलिसांनी त्या ठिकाणी जाऊन त्याच्या गाडीची झडती घ्यायची असं सांगितलं. यावेळी हा तरुण संतप्त झाला आणि त्याने स्वतःच्या अंगावर पेट्रोल ओतून घेतलं. यावेळी उपस्थित असलेल्या पोलिसांनी आणि नागरिकांनी त्याला अडवलं. त्यानंतर पोलिसांनी माध्यम प्रतिनिधी समक्ष त्याच्या वाहनाची झडती घेतली असता त्याच्या वाहनात कोणतेही शस्त्र मिळून आलं नाही. मात्र पोलीस कर्मचारी सदाशिव राठोड आणि वरिष्ठ अधिकारी आपल्याला जाणीवपूर्वक त्रास देत असल्याने आपण हे टोकाचं पाऊल उचललं अशी माहिती संबंधित तरुणांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे.
हाँ इमरान भाई, आपने खुद पे पेट्रोल डाल के जलाने की कोशिश की है, पुलिस की क्या दिक्कत है, क्या कर रही थी पुलिस आपके साथ, क्यों किया आपने?
5 दिन से कंटिन्यू जो है तो पुलिस मेरे साथ हरासमेंट कर रही। 5 दिन से कंटिन्यू मेरी गाड़ी कहीं भी सिटी होटल हो गई, औरंगाबाद चौफुली हो गई, दुखी नगर होगा, हर जगह पे मेरी गाड़ी चेक हो रही। 5 दिन से कंटिन्यू मेरी गाड़ी चेक कर रहे, उनको कोई भी हथियार मिला नहीं अभी तक, कुछ नहीं मिला, क्या नहीं। आज छठा दिन है, आज छठे दिन में जो है तो और वो होटल पे आए, बोले इमरान आया गया। मैं जो है तो अभी प्रोग्राम में गया हुआ था, हल्दी थी मेरे दोस्त की, वहां गया मैं उसके पास, तो मेरे को कॉल आया साहब का, बोले तू किधर है? मैंने बोला साहब मैं प्रोग्राम में आया हुआ है। नहीं बोले तेरी गाड़ी की झड़ती लेना है, बोले हमको मालूम पड़ा तेरी गाड़ी में हथियार है। मैंने बोला भी साहब कि मेरे गाड़ी में कोई हथियार नहीं है। नहीं बोले हमको टिप लगी, बोले इनको 5 दिन से कंटिन्यू जो है तो टिप मिल रही कि मैं जो है तो हथियार लेके घूम रहा। मैंने अभी वो वजह से मैंने जो है तो मेरे आंख पे पेट्रोल डाला। कल
कौन था वो पुलिस वाला, कौन था जो आपको हैरेसमेंट कर रहा है?
ये क्या नाम है इनका, सदा साहब, सदाशिव राठौड़, और उनके साथ और अधिकारी है, बड़े अधिकारी है।
आज भी आपकी गाड़ी चेक हुई, क्या निकला उसमें?
आज भी गाड़ी चेक हुई, कुछ भी नहीं निकला। मैंने ऑन कैमरे में गाड़ी चेक कराया, मेरी कुछ भी नहीं निकला मेरे गाड़ी में। मैंने ऑन कैमरे के अंदर मेरी गाड़ी चेक कराया, मेरे गाड़ी में कुछ भी नहीं निकला, सिर्फ हरासमेंट कर रहे मेरे साथ ही। और मेरी बच्ची की तबीयत खराब थी, मैं हॉस्पिटल के अंदर भी जाके आया, उनको मालूम है हर चीज कि मेरी बच्ची की तबीयत खराब है बोल के।
गाड़ी चेक होने के बाद पुलिस ने क्या कहा आपसे फिर?
तो साहब ने बोले हमारे टिप मिली, बोले तेरी जो है तो तू जो है तो हथियार सप्लाई कर रहा। तो मैं बोला साहब मैं हथियार सप्लाई कर रहा तो मेरे घर की झड़ती लो, घर की झड़ती भी नहीं ली उन्होंने।
क्या मांग क्या है आपने? क्या?
मांग यही है बस, ये जो है तो हरासमेंट जो कर रहे हैं मेरे ऊपर, नाहक जो तकलीफ दे रहे मेरे को, मेरी प्रशासन से गुजारिश है कि भाई हाथ जोड़ के विनती है कि जो है तो मेरे को इंसाफ दो, ये जो मेरे साथ जो हरासमेंट कर रहे।
महानगरपालिका आणि पोलीस प्रशासन विभागाच्या समन्वयाने महात्मा फुले मार्केट समोर एक छोटी भिंत उभारून पार्किंग आणि वाहतूक सुरळीत करण्यासाठी उपाययोजना केल्या जात आहे. त्या पार्श्वभूमीवर महानगरपालिका आणि पोलीस प्रशासनातील अधिकाऱ्यांनी स्थळाची पाहणी देखील केली आहे. सावरकर चौकाजवळील महात्मा फुले मार्केट समोर नेहमीच पार्किंगची अडचण निर्माण होती आणि वाहतुकीला नेहमीच अडथळा निर्माण होतो. म्हणून या पार्श्वभूमीवर महानगरपालिकेने आणि पोलीस विभागाच्या समन्वयाने महात्मा फुले मार्केट समोर एक छोटी भिंत बांधली गेली आहे, जेणेकरून या ठिकाणचे फळ विक्रेते, छोटे मोठे फेरीवाले, ठेलेवाले आहेत, या सर्वांनी भिंतीच्या आतच राहून आपापल्या विक्रीचा व्यवसाय करावा. या छोट्या उभारण्यात आलेल्या भिंतीच्या बाहेर कुठल्याही फेरीवाले किंवा ठेलेवाल्यांनी आपल्या हातगाड्या लावू नये, जेणेकरून या ठिकाणी वाहतूकही सुरळीत होईल. या दृष्टीने या सर्व उपाययोजना करण्यात आल्या आहे. वाहतुकीला कुठल्याही प्रकारचा अडथळा निर्माण होणार नाही या संदर्भात ही कारवाई करण्यात आली असल्याची माहिती शहर वाहतूक विभागाचे पोलीस निरीक्षक प्रताप इंगळे यांनी दिली आहे. सावरकर चौक ते महात्मा फुले मार्केट जवळील सर्व रस्त्याची पाहणी उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी, शहर वाहतूक विभागाचे प्रताप इंगळे, महानगरपालिकेचे नवीन जालना पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी, शहर वाहतूक विभागाचे प्रताप इंगळे, महापालिकेचे नवीन जालना विभागातील अतिक्रमण प्रमुख BC Chavan, स्वच्छता निरीक्षक अमजद खान, शहर वाहतूक विभागातील पोलीस कर्मचारी आणि महानगरपालिकेतील स्वच्छता विभागातील कर्मचाऱ्यांची उपस्थिती होती.
सावरकर चौकामध्ये या ठिकाणी नेहमी पार्किंगची या ठिकाणी अव्यवस्था होती. पार्किंग आणि वाहतुकीला नेहमी अडथळा निर्माण होत होता. म्हणून महानगरपालिकेच्या समन्वयाने, पोलीस विभाग आणि महानगरपालिकेच्या समन्वयाने या ठिकाणी एक छोटी दिवार या ठिकाणी बांधण्यात आलेली आहे आणि त्या दिवारच्या त्या भिंतीच्या आतमध्ये सर्व जे फ्रूट आहे किंवा हातठेलेवाले आहे त्यांनी त्यांचे हातठेले लावावे, बाहेर कोणताही हातठेला राहणार नाही आणि त्यामुळे या ठिकाणची सर्व ट्रॉफिकची व्यवस्था सुरळीत सुरू होईल, त्यामुळे अडथळा निर्माण होणार नाही, अशा प्रकारची या ठिकाणी कारवाई करण्यात आलेली आहे. आणि सदरची केलेली कारवाई पाहण्यासाठी आज रोजी सकाळी या विभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी श्री कुलकर्णी साहेब, महानगरपालिकेचे काही अधिकारी, आम्ही संयुक्तरित्या या ठिकाणची पाहणी केलेली आहे. आणि या ठिकाणी आता यापुढे वाहतुकीला अडथळा निर्माण होणार नाही किंवा कोणतेही फ्रूटवाले किंवा हातठेलेवाले रोडवर लावणार नाही, अशी कायमस्वरूपी व्यवस्था आपण महानगरपालिकेच्या माध्यमातून करून घेतलेली आहे. आणि या ठिकाणी आता आपला ट्रॉफिकचा पॉईंट तसेच CCTV कॅमेरे, माईक या ठिकाणी लावण्यात आलेले आहे. त्यानुसार या ठिकाणी सर्व सुरळीत सुरू होईल.
फेरीवाल्यांना काय सूचना वगैरे दिल्या?
फेरीवाल्यांना असं या ठिकाणी फेरीवाले जे आहेत ते एका ठिकाणी स्थायिक या भिंतीच्या आतमध्ये आपली गाडी लावतील, कुठं रोडवर गाडी घेऊन फिरणार नाही आणि भिंतीच्या समोर सुद्धा ते येणार नाही.
आगामी सण उत्सवाच्या अनुषंगाने कदीम जालना पोलिसांनी पथसंचलन केलंय. जुना जालना भागात हे पथसंचलन करण्यात आलं. जालना शहरातील कदीम जालना पोलीस ठाण्याच्या हद्दीत 23 ऑगस्ट रोजी शनिवारी आगामी गणेश उत्सव तसेच ईद ए मिलादच्या सणाच्या अनुषंगाने रेल्वे स्टेशन परिसरात दंगा काबू योजना घेऊन जमाव पांगविण्याची तयारी करण्यात आली. यानंतर गांधी चमन, माळीपुरा, जामा मस्जिद, मोरंडी मोहल्ला, मरकज मस्जिद, हाकीम मोहल्ला, बागवान मस्जिद, मुजाहिद चौक, बाजार चौकी, आनंदी स्वामी गल्ली ते शनी मंदिर असे पोलीस पथसंचलन करण्यात आले. सदर पथसंचलनामध्ये 3 अधिकारी, 23 पोलीस अंमलदार आणि 1 RCP platoon striking क्रमांक 5 आणि 20 होमगार्ड हजर होते. सदरचं पथसंचलन हे पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी, उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली कदीम जालना पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक जनार्दन शेवाळे यांनी केले. यावेळी पोलीस उपनिरीक्षक मोरे, पोलीस कर्मचारी बाबा गायकवाड यांच्यासह पोलीस कर्मचारी उपस्थित होते. पोलीस स्टेशन सदर बाजार व्यापारी चंदन बसंतीलाल गोलेछा यांनी 50 लाखांची खंडणी मागणाऱ्या 3 गुन्हेगारांवर मोक्का अंतर्गत कारवाई केली आहे. विठ्ठल भीमराव अंभोरे, अक्षय रवींद्र गाडेकर आणि राहुल रत्नाकर गंगावणे अशी आरोपींची नावं आहेत. यांनी पिस्टलचा धाक दाखवून खंडणी मागितली होती. याबाबत पोलीस निरीक्षक संदीप भारती यांनी सविस्तर माहिती दिली आहे, पाहूयात.
पोलीस स्टेशन सदर बाजार हद्दीमध्ये फिर्यादी नामे चंदन गोलेच्छा यांनी एक तक्रार दिली होती की ते त्यांचे काम उरकून राजुरी दाभोळी येथून येत असताना त्यांचे काही तीन व्यक्तींनी त्यांना अडवलं आणि त्यांना मारण्याची धमकी दिली आणि त्यांचं अपहरण करून घेऊन त्यांच्यासह त्यांच्या घरी भोकरदन नाका येथे आले आणि त्यांना पिस्टलचा धाक दाखवून जवळपास 50 लाख रुपयांची खंडणी मागणी केली आणि त्यांना घाबरून त्यांनी ती 4 लाखाची खंडणी दिली सुद्धा. अशी तक्रार दिल्यानंतर पोलीस स्टेशनला तो तक्रार दाखल करण्यात आली होती आणि त्या तक्रारीतून सर्व तिन्हीच्या तिन्ही आरोपी नामे विठ्ठल भीमराव आंबोरे, अक्षय गाडेकर, राहुल गंगावणे या तिघांनाही पोलिसांनी अटक केली होती आणि त्याच्यामधून जवळपास 2 पिस्टल, 2 जिवंत काडतुसे, एक मोटरसायकल, 3 मोबाईल आणि काही कॅश रक्कम अशी जवळपास 2,77,000 रुपयाचा मुद्देमाल आपण जप्त केला होता. सदर तपासानंतर आम्हाला तपासामध्ये असं जाणवलं की यातील जो मुख्य आरोपी आहे विठ्ठल भीमराव आंबोरे राहणार चंदरनिया, याचा पूर्व इतिहास आम्ही तपासला असता त्याच्याकडे भरपूर गुन्हे दाखल आहेत आणि तो असं जाणवलं की तो वेगवेगळे साथीदार बनवतो आणि गुंडांची टोळी बनवून अशा आर्थिक फायद्यासाठी तो गुंडांची टोळी बनवून त्याच्यात बळाचा वापर करून शस्त्राचा धाक दाखवून लोकांकडून गंभीर गुन्हे करत आहे. आणि त्यानुसार आम्ही मोक्यासाठी प्रस्ताव माननीय DYSP साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली माननीय पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल साहेब यांच्या मार्फतीनं माननीय विशेष पोलीस महानिरीक्षक छत्रपती संभाजीनगर यांच्याकडे प्रस्ताव पाठवला असता सर्व कायदेशीर प्रक्रियांची बारकाईने पाहणी करून त्यांनी सदर प्रकरणात मोक्का गुन्ह्याचा वाढ करावा असा मंजुरी दिलेली आहे आणि त्यामुळे सदर गुन्ह्यामध्ये आपण मोक्का वाढ करत आहोत आणि मोक्का अंतर्गत त्याच्यात वाढ केलेली आहे. आणि माननीय साहेबांनी दिलेल्या आदेशाप्रमाणे यानंतरचा पुढीलचा तपास आता उपविभागीय अधिकारी माननीय अनंत कुलकर्णी साहेब हे करणार.
जालना शहरातील नॅशनल नगर येथे डांगे टर्फ मैदानावर जिल्हास्तरीय क्रिकेट स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेचे बक्षीस वितरण युवा सेनेचे राज्य सचिव अभिमन्यू खोतकर यांच्या हस्ते करण्यात आले. या स्पर्धेत एकूण जिल्ह्यातील 32 संघांनी सहभाग नोंदवला होता. तर प्रथम पारितोषिक 11,111 आणि द्वितीय पारितोषिक 7,700 रुपये ठेवण्यात आलं होतं. स्पर्धा यशस्वी करण्यासाठी शिवसेनेचे शेख नजीरभाई मित्रमंडळ यांनी परिश्रम घेतले. या स्पर्धेच्या अंतिम सामन्यात KGM friends संघाने बाजी मारली आहे, तर अनाया क्लबला उपविजेते पदावर समाधान मानावं लागलंय. तसेच NCC क्लबने तृतीय पारितोषिक पटकावलं. बेस्ट बॅट्समन म्हणून जकी काझी यांना सन्मानित करण्यात आले. तर या बक्षीस वितरणाप्रसंगी युवा सेनेचे राज्य सचिव अभिमन्यू खोतकर, शिवसेनेचे शेख नजीरभाई, जफर खान, बिलालभाई सौदागर, शुभम टेकाळे, केतन लखनौ, नईम वस्ताद, नागेश, देशसेवेचे जावेदभाई, फैजलभाई, शेख फारूक यांच्यासह आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन इम्रान MD यांनी केले.
खोदकर चषक, इसका उद्घाटन मैंने किया था और जैसे सुबह मैंने बोला कि ये जो मेरे बाजू में खड़े, ये एक हीरा है, हीरा। और एकदम उत्साह के वातावरण में फाइनल यहाँ पे हो गया है और मैं मुबारकबाद देना चाहूँगा जो टीम जीती। और मैं आपको बोलना चाहूँगा कि एक हार से दुनिया ख़त्म नहीं होती, अपने को और बहुत टूर्नामेंट खेलने। अभी हार से दुनिया ख़त्म नहीं होती, इसका राजकीय तुम अर्थ निकालो मत, मैं तुम्ही को बोल रहा, मैं मैच के बारे में बोल रहा हूँ। ये क्या है, जो हारते ना वो बौखला जाते, इसलिए इसको गेम तक ही अपन मर्यादित रखते हैं। बाकी मेरे को और मैदान है उनको उत्तर देने के लिए, लेकिन सच्ची में नज़ीर भाई जैसा आदमी ये हमको मिला, ये हमारे लिए बहुत खुशनसीबी की बात है। ये शिवसेना पार्टी के बस उपशहर प्रमुख ही नहीं है, तो हमारे फैमिली के मेंबर है। और जैसा मैंने सुबह ही बोला, मैं दोहराना तो नहीं चाहता, लेकिन जो सुबह नहीं थे उनको भी मैं बोलना चाहता हूँ कि जैसा सहकार्य नज़ीर भाई का आप सबको रहता है हर टाइम हर वक्त, वैसा ही खुदकर साहब का और मेरा सहकार्य नज़ीर भाई को इसके आगे भी रहेगा। यही चीज़ मैं ये मौके पे कहता हूँ और रुकता हूँ। जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद।
टूर्नामेंट हुए अपने 8-9 टूर्नामेंट हो गए, ये 10वां है। लेकिन 10वां टूर्नामेंट में अभिमन्यु भाऊ ने जाके अपने को टीम दिए, उसके बाद इसकी शोभा बढ़ाई, इससे बहुत रौनक आई इस टीम को। और दोनों टीम ने बहुत अच्छा खेले, लेकिन हमारे भाई बहुत टेंशन में आ जाते हैं यार, तो आइंदा कैसा टेंशन में ना आके खेले। और इसके बाद 6 या 5 तारीख को बोल रहे थे अपन, लेकिन 5 तारीख को नहीं रखेंगे, अपन 7 तारीख को रखेंगे।
क्या बात है,
क्या बात है भैया, बहुत बढ़िया। गणपति बप्पा उठ रहे 5 तारीख को, अब 5 तारीख को अपन खेलेंगे, फिर अपनी दूसरी टीम खेलेंगी क्या? नहीं। तो इसके लिए अपन 7 तारीख को टूर्नामेंट रखेंगे और 5 तारीख के दिन सवेरे अपन घाटी के अंदर फल फ्रूट वाटप करेंगे। अभी।
आणि हे बातमीपत्र इथेच संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा MCN news.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया, मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.
Sanjeevani multispeciality hospital, Rishi park, Ambad Chauphuli, Jalna. Mahatma Jyotiba Phule Jan Arogya Yojana आणि प्रधानमंत्री जन आरोग्य आयुष्मान भारत योजना उपलब्ध. मेडिसिन विभाग, बालरोग विभाग, स्त्रीरोग विभाग, अस्थिरोग विभाग, सर्जरी विभाग, नाक कान घसा विभाग आणि पॅथॉलॉजी विभागात काम करणारी तज्ज्ञ डॉक्टरांची टीम. उपलब्ध सुविधा: ICU, NICU, Jalna शहरातील अद्ययावत Ultima of 100 with stent boost cath lab, modular operation theatre, dialysis विभाग, cardiac care unit, CCU, angiography सुविधा, एन्जिओप्लास्टी सुविधा, 24 तास अत्यावश्यक सेवा आणि कार्डियाक ॲम्ब्युलन्स उपलब्ध. महाराष्ट्र पोलीस कुटुंब आरोग्य योजनेसह सर्व आरोग्य विमा कंपन्यांचे कॅशलेस उपचार. संजीवनी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी.
Kothari International Dream School, CBSE pattern, शैक्षणिक वर्ष 2025-26 साठी प्रवेश देणे सुरू. शैक्षणिक वर्षासाठी LKG ते 9वी पर्यंत ॲडमिशन सुरू.
आमचे वैशिष्ट्ये: जालना शहरातील पहिली हायटेक वायफाय कॅम्पस असलेली इंग्लिश शाळा, डिजिटल क्लासरूम आणि आयपॅड सुविधा उपलब्ध, वातानुकूलित क्लासरूम, बस सुविधा देखील उपलब्ध, क्षेत्र भेट आणि गेस्ट लेक्चर, विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास. NCERTच्या धर्तीवर CBSE पॅटर्नची सुविधा उपलब्ध, अनुभवी शिक्षक वृंद, प्रशस्त क्लासरूम आणि प्रशस्त मैदान, रोबोटिक्स आणि कोडिंग यासह अनेक सुविधा विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध. आपल्या मुलाच्या उज्ज्वल भविष्यासाठी एकदा अवश्य भेट द्या.
Kothari international dream school, JES महाविद्यालयाजवळ, देऊळगाव राजा रोड, जालना. संपर्क 9673236007 किंवा 9067791007.
जालना शहर महानगरपालिका जालना यांच्यातर्फे जाहीर आवाहन. पावसाळ्याचे दिवस आले तरी आपल्याकडे होणारा पाणीपुरवठा स्वच्छ शुद्धीकरण करूनच करण्यात येतो. आपल्याकडे नळाला आलेले पाणी स्वच्छ भांड्यात, भांडे स्वच्छ धुवून झाकून ठेवावं. आपल्याला नळ आपल्या दारात, नालीत फुटलेला नसावा याबाबत काळजी घ्यावी. शहरात सध्या अधिकृत नळ कनेक्शन शोध मोहीम सुरू आहे. आपला नळ अधिकृत असेल तर आपणास अधिकृत नळ नियमित करण्यासाठी नोटीस आली असेल तर दंडाची रक्कम तात्काळ भरणा करावी. आपण दंडाची रक्कम न भरल्यास आपणावर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात येईल याची नोंद घ्यावी. महानगरपालिकेची कोणत्याही नागरिकावर गुन्हा दाखल करण्याची इच्छा नाही, मात्र आपण दंडाची रक्कम भरली नाही तर नाईलाजाने आपणावर गुन्हा दाखल करण्यात येईल याची आपण नोंद घ्यावी. याकरिता सर्व नागरिकांनी वरील बाबींचे तंतोतंत पालन करावे आणि महानगरपालिकेस सहकार्य करावे.